नमस्कार, P M creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आपल्याला हे मोत्यांचं फूल कसं बनवायचं ते शिकवणार आहे. हे अतिशय सुंदर असं फूल दिसतंय. हे तुम्ही असं शोला पण ठेवू शकता किंवा इथे नैवेद्याची वाटी तुम्ही देवासमोर ठेवू शकता किंवा तुम्ही इथे कॅन्डल स्टँड म्हणून सुद्धा हे वापरू शकता. जर ह्या मापाची समई असेल तुमच्याकडे किंवा दिवा असेल छोटा तर त्या दिव्याचं स्टँड म्हणून सुद्धा हे वापरू शकता. या फुलाचे असे खूप सारे उपयोग तुम्ही करू शकता. त्यामुळे आजच्या या व्हिडिओमध्ये हे सुंदर असं फूल कसं बनवायचं आहे ते मी सांगणार आहे. तर हे मोत्यांचं फूल बनवण्यासाठी हे मी सहा नंबरचे पांढरे मोती आणि सहा नंबरचे हिरवे मोती वापरलेले आहेत. कात्री तर लागतेच नेहमी आपल्याला, आणि शिवाय हा आठ नंबरचा तंगूस आपल्याला लागणार आहे आणि सुई, एवढं साहित्य आपल्याला हे फूल बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण हा व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सगळ्यात पहिल्यांदा मी हे अठ्ठावीस मोती तंगूसमध्ये ओवून घेतलेले आहेत आणि आता याचा मी गोल करणार आहे. हा जो इथे मी गाठ मारलेली आहे तंगूसला, तिथला हा जो पहिला मोती आहे त्याच्यातून मी ही सुई अशी काढून घेणार आहे. हा माझा अठ्ठावीस मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. अजून एका मोत्यातून मी सुई उजवीकडून डावीकडे काढून घेते. असा हा गोल आपला तयार झालेला आहे. आता इथे आपण दोन पांढरे, दोन हिरवे आणि परत दोन पांढरे असे सहा मोती घेणार आहोत. दोन पांढरे, दोन हिरवे आणि दोन पांढरे असे सहा मोती मी घेतलेले आहेत. आता हा जो मोती आहे याच्यात डावीकडे आपला तंगूस आहे, तर हा मोती याच्या शेजारचा हा जो मोती आहे त्या ह्या दोन मोत्यांमधून उजवीकडून डावीकडे आपण सुई काढून घेणार आहोत.
असा हा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ मोत्यांचा गोल आपला तयार झालेला आहे. आता या गोलातले जे दोन मोती आहेत पुढचे दोन, त्या दोन मोत्यातून मी सुई उजवीकडून डावीकडे काढून घेतलेली आहे. आणि इथे आता दोन पांढरे आणि दोन हिरवे असे चारच मोती घ्यायचे. म्हणजे इथे पहिल्यांदा मी सहा घेतले, आता चारच घ्यायचे. आणि हे जे शेजारचा हा जो गोल तयार केला त्यातले हे जे दोन पांढरे मोती आहेत त्याच्यातून वरून खालच्या दिशेने मी अशी सुई काढून घेणार आहे. म्हणजे आता इथे खाली दोन हिरवे आणि वर दोन हिरवे, खाली दोन हिरवे, वन दो वर दोन हिरवे असा आपला गोल तयार होणार आहे. आता एक आणि दोन ह्या दोन मोत्यांमधून परत उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची, त्याच्या पुढच्या दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची. इथे परत सेम दोन पांढरे, एक आणि दोन पांढरे, दोन हिरवे असे चार मोती होऊन घ्यायचे आहेत. हे जे दोन पांढरे मोती आहेत त्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. परत एक आणि दोन ह्या दोन हिरव्या मोत्यातून सुई काढून घ्यायची उजवीकडून डावीकडे. पुढचे हे जे दोन हिरवे मोती आहेत त्याच्यातून पण उजवीकडून डावीकडे अशी सुई काढून घ्यायची. इथे आपले एक दोन तीन गोल तयार झालेत. परत सेम चार मोती घ्यायचेत, एक दोन पांढरे आणि दोन हिरवे. या पांढऱ्या मोत्यातून वरून खालच्या दिशेने सुई घ्यायची, या दोन मोत्यातून पुढच्या दोन मोत्यातून.
चौथा गोल तयार झाला. आता अशा प्रकारे हे आपण इथपर्यंत विणून घेणार आहोत. आता इथे आपला हा शेवट आलेला आहे. हे आपले तेरा गोल तयार झालेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा आणि तेरा, तेरा गोल तयार झालेले आहेत. आता ह्या दोन मोत्यांमध्ये इथे आपली हे उजवीकडे सुई आहे. राहिलेले शेवटचे दोन मोती आहेत त्याच्यातून सुई काढून घ्यायची आणि या दोन मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. इथे परत दोन हिरवे मोती घ्यायचे आणि दोन, आणि हे शेजारचा हा जो गोल आहे त्यातल्या ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून तर ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून वर घ्यायचं आणि हे दोन हिरवे मोती आहेत त्याच्यातून पण सुई अशी काढून घ्यायची. आता इथे आपण सात पांढरे मोती घेणार आहोत. दोन तीन चार पाच सहा आणि सात, सात पांढरे मोती घेतले. आता ह्याच दोन हिरव्या मोत्यातून उजवीकडून डावीकडे सुई काढून घ्यायची. आता हे जे दोन मोती आहेत ह्या गोलाचे, एक दोन तीन चार पाच सहा सात मोती घेतले ते त्यातले दोन मोती वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. आता याच्यामध्ये पाच पांढरे मोती घ्यायचे. एक दोन तीन चार आणि पाच, पाच पांढरे मोती घ्यायचे. आणि हे दोन हिरवे मोती आहेत ना पुढचे हे दोन, त्याच्यातून उजवीकडून डावीकडे अशी सुई काढून घ्यायची. मग ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने काढून घ्यायची आणि एक दोन तीन चार पाच, हे पाच आणि हे दोन हिरवे, एवढ्या मोत्यांमधून सुई आता आपण काढून घ्यायची. आता परत इथे आपण पाच पांढरे मोती घेणार आहोत. एक दोन तीन चार आणि पाच, पाच परत पांढरे मोती घेतलेले आहेत. आता हा जो दुसरा गोल आहे त्यातले दोन मोती आहेत पांढरे, त्याच्यातून वरून खालच्या दिशेने अशी ही सुई आपण काढून घ्यायची. आता ह्या दोन पां हिरव्या मोत्यातून डावीकडून उजवीकडे सुई काढून घेतली. परत ह्या दोन पांढऱ्या मोत्यात वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. इथे परत आपला हा गोल तिसरा तयार झालेला आहे नऊ मोत्यांचा. आता इथे परत आपण पाच मोती घ्यायचे आहेत पांढरेच, एक, दोन, तीन, चार आणि पाच, पाच पांढरे मोती घेतले. आता इथे ह्या दोन मोत्यात वरच्या दिशेने तंगूस आहे, म्हणून हे जे दोन हिरवे मोती आहेत पुढचे त्याच्यातून उजवीकडून डावीकडे आपण अशी ही सुई काढून घ्यायची आहे. या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढायची दोन पांढऱ्या. आणि आता एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात एवढ्या मोत्यांमधून आपण सुई अशी काढून घेणार आहोत. दोन, तीन, हे सगळे पांढरे मोती आणि हे पुढचे दोन हिरवे मोती, एक आणि हे दोन हिरवे मोती. आता इथे आपला हा एक, दोन, तीन, चार गोल झालेले आहे. आता असेच पाच मोती घेऊन या दोन मोत्यातून सुई काढून घ्यायची. मग इकडे असं करत इथपर्यंत आपण हे पूर्ण विणून घेणार आहोत. हे असे सर्व गोल मी सगळे विणून घेतलेले आहेत. आणि आता ह्या दोन मोत्यातून इथे खालच्या साईडने आपला तंगूस आलेला आहे. आता ह्या दोन हिरव्या मोत्यांमधून उजवीकडून डावीकडे मी सुई काढून घेतली आणि इकडचा जो पहिला गोल आहे त्यातले हे जे दोन मोती आहेत त्याच्यातून वरच्या दिशेने सुई काढून घेतली. आता इथे तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत, एक, दोन आणि तीन, तीन पांढरे मोती घेतले. आणि हा शेवटचा गोल आहे त्यातले एक आणि दोन हे जे दोन मोती आहे वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची.
परत ह्या दोन हिरव्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आणि या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची आणि एक दोन तीन या तीनही मोत्यांमधून सुई उजवीकडून डावीकडे काढून घ्यायची. इथे आपली ही दुसरी ओळ पूर्ण झाली. आता आपण नऊ पांढरे मोती घ्यायचे. ते एक दोन तीन चार पाच सहा सात आठ आणि नऊ. नऊ पांढरे मोती घेतले. चार चार आठ आणि एक नऊ. नऊ पांढरे मोती घेतले. त्यातला हा एक मोती सोडून द्यायचा आणि हा दुसरा मोती आहे याच्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी अशी. आता इथे परत सात पांढरे मोती घ्यायचे. एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. सात पांढरे मोती घ्यायचे आणि आता एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून आपण उजवीकडे डावीकडे हा तंगूस काढून घेतला होता. परत त्याच तीन मोत्यातून उजवीकडून डावीकडे असा हा आपण तंगूस काढून घ्यायचा. इथे ही आपली एक पाकळी तयार झालेली आहे. आता ह्या पुढच्या तीन मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी, असं ओढून घ्यायचं छान घट्ट, म्हणजे पाकळ्या अशा नीट राहायला पाहिजेत असं. आता इथे तीन पांढरे मोती घ्यायचे, एक दोन आणि तीन पांढरे मोती. आता पाच हिरवे मोती घ्यायचे आहेत. एक दोन तीन चार पाच आणि सहा. सहा घ्यायचे आहेत हिरवे मोती.
म्हणजे पहिल्यांदा हे तीन पांढरे मोती घेतले आणि सहा हिरवे मोती घेतले. आता हा जो एक हिरवा मोती हा सोडून द्यायचा आणि त्याचा खालचा जो एक मोती आहे त्याच्यातून सुई वरून खालच्या दिशेने काढून घ्यायची. आता इथे चार हिरवे मोती घ्यायचे, एक, दोन, तीन आणि चार. चार हिरवे मोती घ्यायचे. आणि आता ही जी पहिली पाकळी बनवली आहे त्यातले खालून एक, दोन, तीन हे जे तीन मोती आहेत त्याच्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची अशी. ही आपली दुसरी पाकळी तयार झाली. आता परत या तीन मोत्यातून सुई काढून घ्यायची, एक, दोन, तीन. परत पुढच्या एक, दोन, तीन ह्या तीन मोत्यातून पण सुई काढून घ्यायची. आता इथे ही पूर्ण आपण पांढरी पाकळी बनवणार आहोत. सेम असंच घ्यायचं आहे. आता हे किती आपण हे जेवढे मोती घेतले होते तेवढे सगळे फक्त पांढरे घ्यायचे. इथे मी हे नऊ पांढरे मोती घेतले, चार आणि चार आठ आणि एक नऊ, नऊ पांढरे मोती घेतले. परत हा एक पांढरा मोती सोडून द्यायचा आणि त्याच्या खालचा जो पांढरा मोती आहे त्याच्यातून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची. हे असं छान ओढून घ्यायचं नीट. आणि आता इथे परत चार पांढरे मोती घ्यायचे, दोन, तीन आणि चार. चार पांढरे मोती घेतले. आणि आता हे जे तीन पांढरे मोती आहेत ह्या पाकळीचे, ते तीनही मोत्यामधून वरून खालच्या दिशेने सुई काढून घ्यायची, दोन आणि तीन. आता परत ह्या एक, दोन, तीन पाकळ्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. ही आपली तिसरी पाकळी तयार झालेली आहे. आता ह्या पुढच्या तीन पांढऱ्या मोत्यातून परत सुई काढून घ्यायची.
आणि इथे आता ही पाकळी जशी विणली आहे हिरवी मोती घेऊन, तशी चौथी पाकळी ही विणायची, परत पाचवी ही पांढरी, सहावी अशी, असं हे पूर्ण इथपर्यंत विणून घ्यायचं आहे. या आता मी सगळ्या पाकळ्या अशा विणून घेतलेल्या आहेत आणि आता इथे ही शेवटची पाकळी आपल्याला जोडायची राहिलेली आहे. म्हणजे आता आपल्या तेरा पाकळ्या झालेल्या आहेत. आता ह्या मोत्यां एक दोन तीन ह्या मोत्यातून आपला तंगोस बाहेर आलेला आहे. तर एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून आपली सुई अशी काढून घ्यायची आहे. आणि हे ह्या पहिली जी पाकळी केली होती पांढरी, त्यातले एक दोन तीन ह्या तीन मोत्यातून खालून वरच्या दिशेने अशी आपण ही सुई काढून घ्यायची आहे. आता इथे सहा हिरवे मणी घ्यायचे. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा मी हिरवे मोती घेतले, तीन आणि तीन सहा. इथे परत हा एक मोती आहे तो सोडून द्यायचा आणि त्याच्या खालचा हिरवा मोती आहे त्याच्यातून सुई वरून खालच्या दिशेने काढून घ्यायची. हे असं छान ओढून घ्यायचं. आता इथे चार हिरवे मोती घ्यायचे, एक, दोन, तीन आणि हा चार. चार हिरवे मोती घेतले. आता ही जी शेवटची पाकळी आपण बनवलेली आहे पांढरी, त्यातले आता हे एक दोन तीन हे तीन मोतीचे आहेत पांढरे, त्याच्यातून वरून खालच्या दिशेने अशी ही सुई काढून घ्यायची. परत ह्या तीन मोत्यातून सुई काढून घ्यायची अशी.
आणि हा तिसरा आहे. तीनही पांढऱ्या मोत्यातून सुई काढून घ्यायची. इथे आपलं हे फूल असं तयार झालेलं आहे. अशा रीतीने हे सुंदर असं आपलं मोत्यांचं फूल तयार झालेलं आहे. याच्यामध्ये आपण दिवा म्हणा किंवा मेणबत्ती असं आपण काही पण ह्याच्यामध्ये ठेवू शकतो. त्याचं सुंदर दिसतं. बनवायला पण हा अतिशय सोपा आहे. फक्त तीन ओळींमध्ये हा आपला हे फूल आपलं तयार झालेलं आहे. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल, बनवणारे नवीन शिकत असाल तरी तुम्ही हे नक्की करून बघा. अतिशय सोपं आणि सुंदर असं दिसणारं हे फूल आहे. आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.